आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या भांडी सेटसाठी कामगारांची गर्दी. लाभ घ्यायला येणाऱ्या बांधकाम कामगारांना निकृष्ट सुविधा. भांडी सेट मिळावा यासाठी मंडळाने निविदा काढली आणि कंपनी फायनल केली. त्या कंपनीला एका कामगाराला भांडी सेट देण्यासाठी आठ हजार आठशे वीस रुपये इतकी रक्कम दिली आहे. भांडी वाटपसाठी कामगारांना स्वतः हजर राहावे लागते. नऊ सप्टेंबर रोजी कुपवाड एमआयडीसी येथील भांडी वाटप ठिकाणी कामगारांना शौचालय आणि सावलीची सोय नाही. कामगार अंगणातील घाणी शेजारी बसून भांडी मिळण्याची वाट बघत आहे. याउलट भांडी वाटप यंत्रणा मात्र कार्यालयात सर्व्हर डाऊन अशी कारणे देत ऑफिसमध्ये निवांत बसलेले दिसत आहेत. कामगारांच्या नोंदणी, नूतनीकरण आणि लाभ वाटपसाठी मात्र दरदिवशी प्रत्येकी पन्नास अर्ज जमा करून घेतले जात असतात. सध्या बांधकाम कामगार यांची चौकशी चालू आहे. त्यासाठी मंडळाच्या खर्चरूपी निधीची वाट लावली जात आहे. पहिला लाभ वाटप करताना कोणत्या आधारावर अर्ज मंजूर करण्यात आले, या प्रश्नावर आपले लक्ष वेधण्यात येत आहे. भांडी सेट करताना सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कार्यालयातील कर्मचारी उपस्थित असणे गरजेचे असतानाही सहाय्यक कामगार आयुक्त यांचेकडून कोणीही कर्मचारी पाठवण्यात येत नाही. नंतर मात्र ज्या कामगारांची भांडी वाटप केली त्यांची बिले ठेकेदारांना वेळेत मिळावी त्यासाठी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाकडून शिफारस तातडीने केली जाते. मग कामगारांच्या भांडी घेण्यासाठी आलेल्या कामगारांना इतर सोयी मिळतात का, यांची माहिती घेणे सर्वस्वी सहाय्यक कामगार आयुक्त यांची जबाबदारी आहे, हे नाकारून चालणार नाही. यावर सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, बांधकाम कामगार यांच्या वतीने करण्यात येत आहे. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम अत्तार.